मी कोणतीही तक्रार दिलेली नसताना मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांनी वडवळ तालुका मोहोळ येथील मराठा युवकांना चुकीच्या पद्धतीने कारवाईच्या नोटिसा दिलेल्या आहेत. त्यामुळे तहसीलदार सचिन मुळीक यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे गेली आहे. वडवळ या गावी मी अद्याप गेलेलो नाही. येथील बांधवांनी मला विरोध केलेला नाही. माझी कोणतीही तक्रार नाही. मी कोणाकडेही कारवाईची मागणी केलेली नसताना तहसीलदार सचिन मुळीक यांनी मराठा युवकांना नोटिसा पाठवल्या आहेत, त्याचा मी निषेध करत आहे. अशा पद्धतीने नोटिसा काढल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार सचिन मुळीक यांच्यावर कारवाई करावी. मी मराठा समाजाच्या भावनांचा आदर करतो. मी कायम मराठा समाजासोबत उभा राहणारा कार्यकर्ता आहे. मराठा समाजासाठी मी विधानसभेत आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे. भविष्यातही खासदार म्हणून मराठा समाजाला टिकणारे आरक्षण दिले पाहिजे, यासाठी मी मराठा समाजासोबत राहणार आहे. जिल्हाधिकारी यांना चुकीची नोटीस दिल्याबद्दल तहसीलदार सचिन मुळीक यांच्यावर कारवाई करावी आणि ती नोटीस मागे घ्यावी अशी मागणी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केली आहे.
जय शिवराय. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावामध्ये मी कधीही गेलो नाही. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावातील बांधवांनी मला कधीही विरोध केला नाही. माझी कुठली तक्रार नाही. मी त्या ठिकाणी कसल्या पद्धतीने कुणालाही काही कारवाईची मागणी सुद्धा केलेली नसताना त्या ठिकाणी तहसीलदार मोहोळ यांनी त्या ठिकाणी मराठा युवकांवरती अशा पद्धतीने एक नोटीस देणं, कारवाईची नोटीस देणं याचा मी निषेध करतो. जिल्हाधिकारी महोदयांना मी मी विनंती करतो की तहसीलदार मोहोळ यांना आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीची जी नोटीस तहसीलदार मोहोळांनी दिलेली आहे त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मी मराठा भावना मराठा समाजाच्या भावनेचा आदर करतो. मराठा सो समाजासोबत मी उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे. मराठा समाजासाठी मी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार म्हणून मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, टिकणारं आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यासाठी निश्चित मी मराठा बांधवांच्या सोबत आहे. त्यामुळे मी कलेक्टर महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की अशा पद्धतीने चुकीची जी कारवाईची नोटीस तहसीलदार महोदयांनी दिलेली आहे त्या तहसीलदार महोदयांना तात्काळ त्या कारणे दाखवा नोटीस द्यावी आणि ही नोटीस जी तहसीलदार मोहोळ यांनी दिलेली आहे ती नोटीस तात्काळ मागे घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.